सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे दोनशे तेरा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मग मंजूनं उत्तर सवासणी होत्या त्या सगळ्या केल्या. मंजूचा तर हात प्रत्येक कामाला लागायचा. सगळी भांडी कुंडी तिनं घासली, जिथल्या तिथे सगळं केलं, फरशीचे डागसुद्धा पुसून काढले. सासूला काहीही काम ठेवलं नाही आणि म्हणून सासूला आता प्रत्येक कार्यक्रमात मंजू असावी असं वाटायचं. जेव्हा अंगामध्ये ताकद होती तेव्हा सुनांची गरज नव्हती. लेक जोडीला होतीच, पण आता लेकसुद्धा पाहुण्याची झाली होती. सासूची ताकदही कमी झाली होती. त्यामुळे सुनांचा आधार असे कार्यक्रम करताना पाहिजेच असायचा. आणि आता सासूनं विळा उचलला, फडकं उचललं, डोक्यावर टॉवेल टाकला आणि शेरडाला गवत आणती म्हणून निघाली. पण जाता जाता मंजूला म्हणाली, तुला अंडी घेऊन जा. आणि मंजू म्हणाली, मला एकही अंड नको, श्रावण महिना आहे, आम्ही कोणीही खात नाही. आणि सासू म्हणाली, ती बांबली यावेळी अंड कशी घेऊन गेली नाही कुणास ठाऊक, बहुतेक श्रावण आहे म्हणून घेऊन गेली नाही, तिलाच गुबू गुबू खायला लागतात, अशी मनीषाला उद्देशून म्हणाली. तू घेऊन जा, फ्रीजमध्ये ठेव आणि पोरांना दे. पण मंजू अंडी घेत नव्हती आणि जरी खायची असती ना तरीही स्वतः होऊन अंड्याच्या डबड्याला मंजू हात लावत नव्हती, सासूच आणून द्यायची. तिच्या घरामध्ये पवित्र महिन्यात असलं काही नको होतं मंजूला. आता खायचीच म्हटल्यावर विकत आणता येतातच की, म्हणून आता तिनं अंड घेतलं नाही. मंजू विजय आता कोल्हापूरला येण्यासाठी निघाले. येता येता नंदची भेट घेतली आणि आजूबाजूची शेती बघत गप्पा मारत ते निघाले. आणि जशी गाडी मेन रस्त्याला लागली असा त्यानं विषय काढला आणि तिला म्हणाला, रात्री का वेड्यासारखं करत होती गं? आई शेजारी झोपली होती, तुला काही कळतं का नाही? काय वेडेपणा कमी करावा की माणसानं, किती मला कोड्यामध्ये टाकशील आणि तुझ्यासाठी किती वेळा मी रेड्याची धार काढू? आणि तुझा हट्ट तर बाप रे, चिमटे घेऊन घेऊन लाल केलंस मला. आणि मंजू आता फक्त ओठ दाबून गालात गोड गोड हसत होती आणि म्हणाली, जानू मी खूप लकी आहे, तुम्ही ना माझे खूप लाड करता प्रत्येक गोष्टीत.
फक्त मंगळसूत्र तेवढं घ्या ना, मग मला काहीच नको. नाहीतर मी बाकीचं सगळं मोडेल आणि मंगळसूत्र करीन घसघशीत. जावा भावात असं खोटं मंगळसूत्र घालणं चांगलं नाही दिसत आणि सगळ्या दागिन्यात तेच मेन असतं. आणि तो म्हणाला, घेऊ गं घेऊ, फक्त दोन महिने थांब. तुझा नवरा गरीब असता तर असाच हट्ट केला असता का? आणि ती त्याला सावध करत म्हणाली, नाही हां, मी तुम्हाला अजिबात हट्ट करून कोड्यात टाकत नाही. कुठेतरी दरोडा टाका, भ्रष्टाचार करा, चोरी करा आणि मला सोनं घ्या असंही म्हणत नाही मी. तुमची ऐपत आहे मला तितके दागिने करायची, म्हणूनच मी मागते. तुमच्या ऐपतीच्या बाहेर मागते का? तर अजिबात नाही. आणि इतर ठिकाणी किती पैसे गुंतवता, त्याऐवजी मला द्या की, असं म्हणते मी. तुमच्याकडे पैसे नसते तर मी नसतं मागितलं. आणि तिचा युक्तिवाद त्याला आवडला आणि तो गप्प बसला आणि म्हणाला, घेतो घेतो, तू माझ्या संसारासाठी ते मोडलंस ना, मग आता मी तुला घेणार. आणि मी काय म्हणतो ते ऐक की, तू विषय टाळू नकोस. रात्री काय इतकी वेड्यासारखी करत होती? सकाळी केसही धुतले नाहीत ना? तशाच उत्तर सवासणी केल्या ना? आता ती हसली आणि हिंदी डायलॉग मारत म्हणाली, प्यार और जंग में सब कुछ जायज़ होता है जानू, अँड it's my love. आणि देवापासूनच सगळं आहे. त्यानं मला बुद्धी दिलीच नाही केस धुवायची, त्याला मी काय करू? अशी तिनं छान पळवाट शोधली. आता या मंजूला बोलण्यात कोण हरवेल? कोणीच नाही. आणि तो म्हणाला, ते कळलं की, पण मला आज इकडे आल्यावर मनसोक्त करायचं होतं. तूही तापलेली आणि मीही तापलेला आणि मग पहार मारायची होती, पण त्याआधीच तू भांडं फोडलं. आणि ती म्हणाली, का कुणास ठाऊक, पण गावी आलो की इथे मला तुमच्यासोबत झोपू वाटतं. आपण रोज एकत्र आहोत, आता आपण लांब नाहीच. इकडे स्वतंत्र बेडरूमसुद्धा आहे. खरं तर गावाला गेल्यावर वेगवेगळं झोपायला हवं आपण, पण तिकडे गेलं की मला जुने दिवस आठवतात. त्या खोलीत माझ्या भावना गुंतल्या आहेत. माझी आणि तुमची पहिली भेट, आपल्या आत्म्याचं मिलन आणि आपल्या दोघांचं मनोमिलन तिथं झालं. आपल्या दोघांचे एकमेकात गुंतलेले पहिले श्वास तिथेच गुंतले होते. मला आजही स्पष्ट आठवते ती रात्र, ते वेडेपण, ते झपाटलेपण, प्रणयाच्या उंबरठ्यावर प्रवेश करतानाचं ते आसुसलेपण आणि ते पॅशनेट होऊन एकमेकांना किस करणं, एकमेकांची ओढ, पहिल्यांदा अनुभवलेली एकमेकांची आस. तुम्ही किती घाबरला होता मला पहिल्यांदा हात लावताना, आणि मी वेडी, मला यातलं काहीच माहीत नसताना तुमचा धरलेला हात.
तो बेड आणि त्या बेडवर उतावळे होऊन एकमेकांना बिलगणारे आपण दोघे आणि मला बघून तुमच्या डोळ्यात उतरलेली नशा आणि त्या नशेची माझ्यावर चढलेली माधुरी, हे सगळं मला आजही जसंच्या तसं आठवतं. म्हणून मला त्या घराविषयी खूप आपुलकी वाटते. ती बाई फक्त संपत्ती म्हणून बघते त्या घराकडे. तिचं काहीही गुंतलेलं नाही त्याच्यामध्ये. पण मी आपल्या प्रेमाचा ताजमहाल म्हणून बघते त्याकडे. अशा किती रात्री आल्या आणि गेल्या, पण आपण ती रात्र नाही विसरू शकत. तुमचा पहिला स्पर्श माझ्या मनाला झाला तो तिथेच. आणि तिचं ते भारावलेलं बोलणं बघून तो गप्प बसला. आणि मग मंजू म्हणाली, आणि आपण जर आत्ताच ते घर सोडलं तर मला तिथे नाही ना जाता येणार पुन्हा तुमच्यासोबत, म्हणून पटकन गावाकडे नवीन घर बांधायचं नाही. आणि तो म्हणाला, नको, हवं तर घर बांधू आणि झोपायला तिकडे जाऊया. ती बाई काही तिथे चोवीस तास येत नाहीच. मग असाच त्यांचा बोलत बोलत प्रवास उरकत होता. आणि येताना पुन्हा रस्त्यात खूप ट्रॅफिक होतं. नक्की कोण कुठून घुसलाय आणि कुणी रस्ता जाम केला हेच कळेना. ट्रॅफिक रिलीज होण्याची त्या दोघांनी खूप वेळ वाट पाहिली. आता दोनच ट्रॅफिक हवालदार होते त्या चौकामध्ये आणि त्यांच्याकडून त्या चौकातली गर्दी हटता हटत नव्हती. मग अशावेळी सामान्य नागरिक असलो तरी प्रत्येक नागरिकानं जबाबदारीनं वागायला लागतं. इतकी मोठी लोकसंख्या आणि मुठभर पोलीस काय करतील? म्हणून सामान्य नागरिकानं स्वतःचं नियमांचे पालन केलं पाहिजे आणि आपणही जबाबदारीनं वागली पाहिजे, असं मंजू म्हणाली. विजय आता नुसताच गाडीत बसून हॉर्न द्यायचा आणि शिव्या घालायचा. आणि मंजू म्हणाली, गप्प बसा हो तुम्ही, डोकं उठवू नका, विनाकारण हॉर्न देऊ नका, त्यानं काहीही फायदा होणार नाही. हॉर्नमुळे ध्वनी प्रदूषण तेवढं होईल आणि डोकं दुखेल, बाकी गर्दी हटणार नाही. आणि विजय म्हणाला, हॉर्न देशील नाही तर तू काय करशील? गर्दी हटवशील का तू? इथे येऊन बस, मग तुला कळेल. मंजू म्हणाली, मला तिथं नाही बसता येणार, पण आता बघा मी काय करते. असं म्हणून तिनं तिची पर्स उचलली आणि त्यातलं तिचं आयडेंटिटी काढलं आणि हातामध्ये पर्समधली चिठ्ठी घेऊन गेली. काठपदराची साडी घातलेली, दोन्ही हातात हिरव्या बारा बारा बांगड्या असलेली, केसांचा अंबाडा घातलेली मंजू पुढे गेली. आता सगळे गाडीवाले तिला बघत होते. पुढे गेलेली बघून ही का निघाली असं वाटलं त्यांना. आणि मंजू गेली डायरेक्ट डायरेक्ट ट्रॅफिक पोलिसांमध्ये आणि पोलिसांना तिनं तिचं I card दाखवलं आणि म्हणाली, मी मदत करू का?
आता तिचं ते आयडेंटिटी होतं ते आर एस पीचं होतं. तिचं ट्रेनिंग झालेलं होतं वाहतूक सुरक्षेचं आणि पोलिसांनी तिला परवानगी दिली. आणि मग काय, मंजू घुसली ट्रॅफिकमध्ये आणि आधी तिनं निरीक्षण केलं की कोण कुठून आडवा आलेला आहे आणि हळूहळू पोलिसांची मदत करत तिनं काही जणांना दम देत खूप रॅश बोलायची आणि सगळ्यांना जागा करून दिली आणि ट्रॅफिक मार्गी लावली. एका बाजूची वाहतूक सुरळीत झाली आणि अशा प्रकारे तिनं सगळीकडच्या वाटा मोकळ्या केल्या आणि वाहतुकीची कोंडी फोडून टाकली. आणि ते पोलीस आता गोऱ्या गोमट्या आणि डॅशिंग दबंग मंजूकडे बघतच होते आणि बोलताना ती लोकांना खूप दम देत होती आणि लोकांना वाटायचं की ही पोलीसच आहे, पण साध्या कपड्यातली पोलीस आहे. पोलिसांना I card दाखवून त्यांनी तिला परमिशन दिली म्हणजे ही पोलीसच असणार आणि साधीसुधी नसेल, कोणीतरी पी आय किंवा पी एस आय अशा लेवलची असणार. आणि सगळे घाबरून तिला मॅडम मॅडम जातो जातो असं म्हणून जिकडच्या तिकडं निघून जात होते आणि तिचं ऐकत होते. पण ते दोन पोलीससुद्धा तिच्याकडे बघत होते आणि विजय तिथं आला. आणि विजय त्या पोलिसांजवळ येऊन थांबला गाडी घेऊन आणि ते पोलीस त्याला म्हणाले, इथे का थांबलात? गाडी पुढं घे, ही काय थांबण्याची जागा आहे का? आणि विजय मंजूकडे बोट दाखवत म्हणाला, मॅडम, आमच्या मॅडम आहेत. आणि ते पोलीस हसून म्हणाले, अच्छा असं होय, मॅडम टीचर आहेत काय? आणि विजय थोडा कॉलर टाईट करत म्हणाला, टीचर नाही, प्रोफेसर. टीचर आणि प्रोफेसर दोघात फरक असतो, पगारातही आणि क्वालिफिकेशनमध्ये सुद्धा. आणि मग मंजूचंही झालं आणि ती गाडीकडे आली, पोलिसांना पुन्हा भेटली आणि त्यांनी तिचे आदरपूर्वक आभार मानले. मंजूनेही त्यांचे आभार मानले, तिला अशी संधी मिळाली म्हणून. आणि ती म्हणाली, गाडीत बसून शिव्या घालण्यापेक्षा आपण असं काम केलं तर काय वाईट आहे हो, आणि आपली ही जबाबदारी आहेच की पोलिसांना मदत करणे, आणि असं केलं तर सगळं कायदा व्यवस्था किती सुरळीत चालेल ना. आणि मंजू आता गाडीत बसली आणि विजय तिला म्हणाला, काही गरज होती का खाली उतरायची? मंजू म्हणाली, का? तर तो म्हणाला, सगळे तुझ्याकडे बघत होते. आता मंजू हसली आणि म्हणाली, मग बघू दे की, मी सगळ्यांना रस्ता करून देत होते म्हणजे बघणारच की.
विजय म्हणाला, अगं पण ते पोलीसच बघत होते, त्याचं काय? आणि ती हसायला लागली आणि म्हणाली, आता मी काय करू सांगा. आता विजय म्हणाला, काही नका करू, चला आता खूप झाला टाइमपास, आता अभ्यास करा. आणि मंजू, मला असं वाटतं की आता प्रिलियममध्ये तू कशी परफॉर्मन्स करतेस त्यावरून आपण रजा टाकूया तुझी वर्षा दीड वर्षाची, मग बरं पडेल ना तुला अभ्यास करायला. आणि मला वाटतं एखादा क्लास पण लावूया का, किंवा स्टडी सेंटर स्टडी सेंटर. आणि मंजू म्हणाली, हो ठीक आहे, तुम्ही म्हणाल तसं करूया. तुमच्या मार्गदर्शनानं चाललं की काम नक्कीच फत्ते होतं, कारण तुम्ही माझ्यासाठी लकी आहात. आणि तो हसून म्हणाला, असं काही नाही, हे उगाच तू मुद्दाम म्हणतेस. आणि ती म्हणाली, आता तुम्हाला कसा विश्वास पटवून देऊ, का आता हनुमानासारखी छाती फाडून दाखवू? तो हसला आणि म्हणाला, रात्री दाखवली तशी ब्लाऊज काढून. तसे तिने लाजून मागे बघितलं तर छोटं बाळ झोपलं होतं. मग ती म्हणाली, निर्लज्ज कुठले, पण ते जाऊ द्या, पण सकाळी काय चाललं होतं तुमचं त्या दगडावर? बावळट आहात का हो तुम्ही? आणि तो खूप हसला आणि म्हणाला, रात्री तुझा वेडेपणा आणि सकाळी माझा वेडेपणा असं समज. मंजू म्हणाली, बरं आहे बाबा, वेडेपणाच्या भरात कपडे काढत होता. आणि विजय म्हणाला, मग रात्री तू काय केलंस? वेडेपणाच्या भरात काय काय करत होतीस? आता मला सांगायला लावू नको की मला कुठे कुठे टच करायला लावत होतीस. आणि अंधारातल्या गोष्टी अंधारातच राहू दे. झाकली मूठ सव्वा लाखाची, तेरी भी चूप मेरी भी चूप. तुला पण गोड वाटलं आणि मला पण गोड वाटलं. आणि असं चोरून चोरून खाल्ल्यावर पुन्हा बोभाटा करायचा नसतो. आणि मंजू खूप लाजली आणि म्हणाली, चोराच्या वाटा चोरालाच माहीत. आणि इतक्यात त्यानं ढुंगणाकडे केलं आणि पाठीमागून बार काढला. आणि मंजू म्हणाली, आहो, आणि आत्ताच म्हणालात ना तेरी भी चूप मेरी भी चूप, मग हे म्हशीचं रेडकं ओरडल्यासारखं पाठीमागून का ओरडला? आणि विजय म्हणतो कसा, अगं बाया बाया बाया, कालच्या सवासणीच्या पुरणपोळ्या कशा ओरडते त्या. आणि आता तुझी जाऊ पण अशीच बार काढत बसली असेल, पालती पडली असेल. आणि मंजू खूप हसत होती. त्याला हरभऱ्याच्या डाळीचं काही खाल्लं की असंच हरभरे भरडल्यासारखे आवाज काढायचा. मग संध्याकाळी घरी आले आणि ती फार कंटाळली होती, तरी इकडं आलं की तिच्या अंगात भूत संचारायचं आणि तिचं ध्येय तिला खुणवायचं. आणि घरात पाऊल पडल्या पडल्या तिचं रोजचं बिझी शेड्यूल तिला आठवायचं. आणि जेवढा जमेल तेवढा अभ्यास केलाच तिनं, कंटाळा करून तशीच बसली नाही. आणि मग झोपली.
मग तो सुद्धा उशिरा झोपायला आला आणि मंजूनं तिची कूस वळवली आणि त्याला मिठी मारली आणि त्यानं तिच्या तोंडात तोंड घातलं आणि तिची झोपमोड करू लागला. पण मंजू आता उठतच नव्हती. रात्री त्यानं ती झोपेत असताना तिच्यासोबत खूप छेडछाड केली आणि त्याचं त्याचं काम केलं आणि झोपला. आणि मंजूला याचा पत्ताच नव्हता की तिच्यासोबत रात्री काय झालं. ती फार दमून झोपली होती आणि आता तिची पॅन्टी अंथरुणात पडली होती. आणि सकाळी उठून मंजू तिच्या तिच्या कामाला लागली आणि छोट्या पोरानं तशीच अंथरुणं काढली आणि ते सगळं उचलून एका बाजूला ठेवलं आणि काहीच बोललं नाही. मंजूनं ते बघितलं आणि लाजून चूर झाली आणि डोक्याला हातच लावला आणि हे सगळं कसं झालं याचा ती विचार करायला लागली आणि म्हणाली, नालायक माणूस, सांगत पण नाही काय केलं तर. मग तो वॉकिंगवरून आला आणि ती त्याला फटका देत म्हणाली, नालायक कुठले, रात्री काढायचं कळतं मग घाल म्हणायचं कळत नाही का? तो म्हणाला, अगं तूच तुझ्या हातानं काढली, मी नाही काढली. ती म्हणाली, गप्प बसा, मला काय माहीत तुम्ही काढलेली, नक्की तुम्हीच काढलेली आहे. आणि तो म्हणाला, आणि मला काय माहीत तू न घालता झोपलेली, मला वाटलं तू घातली असेल. तुला काही मोकळं मोकळं वाटलं नाही का, हवा वगैरे शिरत नव्हती का? आणि ती म्हणाली, आता तुम्ही पुन्हा कराच तसे, तुम्हाला दाखवते गंमत. अहो पोरानं उचलली ना. आणि आता दोघे खूप शर्मिंदा झाले. आणि तो म्हणाला, तू पण अशी झोपतेस ना, चार रेल्वेचे डबे अंगावरून गेले तरी उठत नाही, अशी झोपते. रात्री फक्त मी एकटाच आलो होतो अंगावर, तरीही उठली नाही. आणि आता मंजूनं ते सगळं नॉर्मल आहे असं दाखवलं मुलाला. पण त्या बाळालासुद्धा काही कळलं नाही. दररोज ते एकमेकांचे आतले कपडे, वाळत घातलेले कपडे काढायचे. त्यामुळे नजर मेली होती. आणि आजकालच्या मुलांना काही गोष्टी लपवून ठेवून चालत नाही. काही काही गोष्टीत त्यांना पण वेळीच शहाणं करायचं असतं. आता मंजूची परीक्षा जवळ येत होती आणि मंजूची आता खूप अडचण होत होती आणि ओढाताण तर त्याहून जास्त. कॉलेज, घर आणि अभ्यास, त्यात परीक्षा जवळ आलेली. किती करू आणि काय करू असं होतं. शिवाय इकडे तिकडे जाणं येणं सुरूच होतं. संसार करून सगळ्या जबाबदाऱ्या घेऊन आपलं ध्येय गाठायचं म्हणजे एवढा त्रास तर होणारच. लग्न न झालेल्या मुली अभ्यास एके अभ्यास करतात, कुठलीही जबाबदारी घेत नाहीत. पण एकदा लग्न केलं की जबाबदारी येऊन पडतात आणि त्यांना दुर्लक्ष करून आपण जर पुढे गेलो तर त्या बाईला काही किंमत नसते. म्हणून मंजू सगळं करत होती.
पण तिची ओढाताण आणि चिडचिड होत होती. एकीकडे तिचा संसारही सुरू होता, कुठेच थांबला नव्हता आणि तिचं करिअरसुद्धा सुरू होतं आणि तिनं ते यशस्वीरित्या सुरू ठेवलं होतं. आणि हे शिवधनुष्य ती पेलत होती. आणि एक गोष्ट म्हणजे विजय देवासारखा शांत झाला होता. मंजूला तर आश्चर्यच वाटायचं की या जमदग्नीला आणि पिसाळलेल्या धूमकेतूला कसं शांत केलं मी. खरंच माणूस बदलतो म्हणतात ते असं. त्यानं स्वतःला मंजूसाठी चेंज केलं, तिला गमावण्याच्या भीतीने चेंज केलं. यातच कळतं की त्याचं तिच्यावर किती प्रेम आहे. कारण माणूस कधीच कुणासाठी बदलत नाही, पण फक्त प्रेमासाठी बदलतो. आपलं प्रेम गमवायला घाबरतो. आणि मंजू आता त्याच्यावर आधीपेक्षा दहा पटीनं जास्त प्रेम करायला लागली होती आणि आणखीनच त्याला मनापासून जपायला लागली. आधीपेक्षा जास्त त्याचा आदर करायला लागली. आता तो चिडत नव्हता, उलट तिला समजून घेत होता. टोमणे देण्याऐवजी प्रोत्साहन द्यायचा, स्वतः काम करायचा, तिच्यावर ओरडत नव्हता. मग आता विजय तिला म्हणाला, मंजू मला असं वाटतं की खरंच तुला काम जास्त होतंय. परीक्षा फक्त पंधरा दिवसांवर राहिली. मी एक काम करतो, एका टायमाचा डबा लावूया. आणि मंजू म्हणाली चालेल. आता त्याला योग्य वाटेल ते तो करायचा. मंजू काहीच म्हणत नव्हती की असं करा आणि तसं करा. आणि उरलेल्या काही दिवसात मेसचा डबासुद्धा लावला आणि मंजू अभ्यास करत होती. आणि त्याचवेळी विजय न त्याच्या आईला फोन केला आणि आई विजयला सांगायला लागली, अरे ती मनीषा आता म्हणती की मी इथे दिवाळी करणार गावी, माझ्या घरी. आणि ती अजयला असं म्हणाली असेल, त्यामुळे अजयनं म्हातारीला सांगितलं आणि म्हातारी विजयला सांगत होती आणि म्हणत होती, बघूच ते कोल्हापूरवाले कसे येतात हे घर घ्यायला. हे घर माझं आहे आणि मी इथे सण साजरा करणार, असं ती मनीषा म्हणते असं सासूनं विजयला सांगितलं. आणि मंजू म्हणाली, बाई गं, लग्नाला पंचवीस वर्ष झाली, कधी या बाईनं इथे येऊन लक्ष्मीपूजनाला दिवा लावला नाही. हे माझं घर नाही, माझं घर म्हणजे माझा शहरातला बंगला असं म्हणायची. आणि आत्ता दिवाळी करणार का ती इथे येऊन? आणि सासू विजयला म्हणाली, विजय कसं करायचं दिवाळीत ती भांडण्यासाठीच येणार. विजयनं मंजूला सांगितलं आणि नाही म्हटलं तरी मंजूला टेन्शन आलं आणि अभ्यासावरनं तिचं लक्ष विचलित झालं. एकतर तिनं त्या बाईला पूर्ण डोक्यातून काढली होती आणि पुन्हा अशा चर्चा झाल्या की डोक्यात यायचं. आणि मंजू विजयला म्हणाली, प्लीज त्या बाईचं नका ना नाव काढू, त्यापेक्षा तुम्ही घरी फोनच करू नका आणि मला तिकडं काय होतं ते सांगू नका माझी परीक्षा होईपर्यंत. अशा लोकांचं नाव काढलं तरी आपलं नुकसान होतं. आणि झालंही तसंच. मंजूचा अभ्यासच होईना.
दिवाळीला गेल्यावर ती काय करेल? आपण तिथं जाऊ नये म्हणून ती अशी करते का? आणि काय मिळतं या बाईला इतकं अहंकारानं वागून? आणि इतका उभा दावा ती कशासाठी करते आपल्यासोबत? आपण इतकं काय वाईट केलं आहे तिचं? असंच मंजूला वाटायला लागलं आणि तिचं लक्ष उडालं. आणि या दिवाळीला जायला मिळेल की नाही याचं तिला वाईट वाटलं, कारण दिवाळीला तर ती नेहमी जायची आणि जर ती बाई दिवाळीला आली आणि आपणही गेलो तर ती कशी बोलेल, मग मी तिला काय बोलू, अशी मंजू मानसिक तयारी करायला लागली आणि अभ्यासावरचं लक्ष उडून गेलं. कारण कितीही झालं तरी मंजू देवी नव्हती, हाडामासाची माणूस होती. तिलाही भावना होत्या आणि अशा गोष्टींचा परिणाम तिच्यावर होणारच होता. आणि इतकं सगळं करून सगळं सोसून तरीही प्रत्येक गोष्टीत अव्वल ठरेल म्हणायला ती जादूची कांडी फिरवणारी परी नव्हती, सामान्य माणूस होती. तिलाही सगळ्यांसारखे हार्डवर्कच करायला लागणार होते आणि तेव्हाच तिला यश मिळणार होतं. पण आता नक्कीच ती तिच्या हार्डवर्कमध्ये या मनीषाच्या विषयामुळे कमी पडणार होती. आणि झालं, परीक्षाजवळ आली आणि मंजू विजयला म्हणाली, जानू मी परीक्षा देणार नाही, मला नाही वाटत मी की मी माझी तयारी झाली आहे. तो म्हणाला, अगं पण ट्राय तरी कर, तुला अनुभव येईल. आणि ती म्हणाली, नाही, मला वाटतं मी पुढचा प्रयत्न करावा. माझ्या तुलनेत रात्रंदिवस डोळे फोडणारे कितीतरी विद्यार्थी आहेत, ते घरापासून दूर फक्त अभ्यास करत क्लासेस लावतात आणि मी ही अशी, आणि मला नाही वाटत या सगळ्यांचा विचार करून करून मी एम पी एस सी करू शकेल, असं म्हणून मंजू रडायला लागली आणि परीक्षेला गेलीच नाही. आणि मंजूला वाटायचं की निदान दोन वर्ष तरी घराचं नाव घेऊ नये, ती लोकं फार अपशकुनी आहेत, तिकडचं नाव घेतलं की नेमकं अपयश पदरात पडतं, कारण प्रोत्साहन देणारं वारं तिकडं नाहीच, एकही गोष्ट तिकडं चांगली नसते, उलट खच्चीकरण होणाऱ्या गोष्टी असतात. आणि आता दिवाळीजवळ येईल तसतसं ती बाई म्हणायची, मी घरी येणार दिवाळीला, बघूच कसे येतात इथे दिवाळी साजरी करायला. मग आता काय होईल हे बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. विजय मंजू दिवाळीला जातील का की पुन्हा सरतेपणा घेऊन इथंच राहतील, बघूया पुढच्या एपिसोडमध्ये.